अकोला दौऱ्यावर आलेले भाजपा प्रदेशाध्यक्ष
चंद्रशेखर बावनकुळे यांची पत्रकार परिषद.
अत्यंत नम्रपणे जी आतली गोष्ट सांगतो,
अंदर का
अंदर काय हमारे माझे आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा जे राज्याचे नेते आहेत, या तिघांनी बसून काही वेळ मी बसलो आहे, एक विषय पक्का झाला आहे, कुठल्या सीटला कोणी आग्रह करायचा नाही. ज्यांच्याकडे त्या सीटवर चांगला उमेदवार आहे, ज्या सीटवर एकनाथजी जिंकू शकतात त्या ठिकाणी एकनाथजीला, अजितदादा जिंकू शकतात अजितदादाला, भाजप जिंकेल भाजपला. आणि तिघांचे आम्ही एका समोर बसून तिघही आम्ही प्रेझेंट करतो आहे, आमचा दावा त्यांचा दावा, त्यातून मग हे ठरलं आहे, आग्रह नाही. महायुती कशी जिंकेल यावर सीटचं आम्ही वाटप करणार आहे. आणि जवळपास जवळपास सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्केच्या जागेवर आमचे एकमतही झालं आहे. थोडं काही ठिकाणी आहे त्याचं दहा पंधरा टक्के ते सुटून जाईल एक एक दोन दिवसामध्ये. काही शिवसेना भाजपच्या समोर आहे, काही ठिकाणी एन सी पी भाजपच्या समोर आहे, काही तिघही आहोत, असे त्या ठिकाणी काही दावे प्रतिदावे आहे, पण आग्रह नाही. आग्रह नसल्यामुळं युती सोपी आहे. मी पहिल्यांदा बघितलं आहे युतीमध्ये की फार आग्रह नाही आहे, ही सीट त्याला की ही सीट त्याला. सिटिंग गेटिंगमध्ये असं नाही आहे की सिटिंग गेटिंग कायम राहतील. सिटिंग गेटिंगमध्ये सुद्धा काही जागा एखादं वाटलं भाजपला वाटतं हे आम्ही जिंकत नाही, आम्ही सोडून देऊ. शिवसेना एकनाथ शिंदेला वाटलं की बाबा हे आम्ही जिंकत नाही, ते आम्हाला भाजपला देऊन टाकतील, भाजपकडे स्ट्रॉंग उमेदवार आहे. अजितदादाला असं वाटलं एखादी सीट अशी आहे ज्या ठिकाणी भाजप स्ट्रॉंग आहे, आमची सीटिंग आहे, ते या विचार करतील. त्यामुळं आत्ता तरी किमान महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सर्व सुरळीत चालू आहे.
अगर जो अपनी पार्टियां छोड़ के आए वो आपके साथ कैसे अच्छे से रहेंगे, ये भी विचार कीजिए थोड़ा.
नहीं नहीं, बहुत जगह अजीत दादा के उम्मीदवार भी स्ट्रांग है, उनके मंत्री है, तो हम तो जो जहाँ स्ट्रांग है वहाँ दावा करना कोई हम तो कहीं पूरे नहीं है. ये बताइए, सारे पूर्ण है क्या? सब अपूर्ण है. हम भी पूरे दो सौ अट्ठासी पूरे नहीं है. हमें भी कई जगह पे इतने स्ट्रांग हम नहीं कि हम जीत सकते हैं. कई जगह अजीत दादा स्ट्रांग है, कई जगह एकनाथ शिंदे स्ट्रांग है, कई जगह हम तो हम युति से लड़ते हैं पहले से, भाजपा सेना की युति है हमारी, हम तो कभी एक ही बार दो सौ अट्ठासी लड़े दो हज़ार चौदह में. तो ऐसा नहीं है, हमने अपनी भी ताकत देखनी चाहिए, हमारी भी ताकत जहाँ है वह हम करेंगे.
सर, एकीकडे
आपल्या विदर्भात आणि तुम्ही सुद्धा विदर्भाच्या, तर यावर आपण आपली काय भूमिका?
मी वारंवार सांगितलं, कोण विदर्भातला आहे, कोण मराठवाड्यातला आहे, कोण मुंबईतला आहे, याला फरक पडत नाही. त्या त्या ठिकाणची निवडणूक ही झाली. आता आम्ही मागच्या वेळी दहाच्या दहा सीट जिंकल्या.
त्यानंतर यापूर्वी अकराच्या अकराही जिंकल्या, नऊच्या नऊही जिंकल्या. त्यामुळं ज्या ज्या भागा ज्या ज्या वेळेस जी परिस्थिती निर्माण झाली, दोन हजार चौदाची वेगळी परिस्थिती होती, दोन हजार एकोणीसची वेगळी आहे, दोन हजार चोवीसची वेगळी आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की विदर्भाच्या जनतेला फार दोष देण्यापेक्षा काय चुकलं आहे आमचं, काय आम्ही कमी पडलो आहे, कुठल्याही प्रदेशाला दोष देऊ नका. विदर्भ हा नेहमीच भाजपच्या मागे उभा राहिला आहे. दोन हजार चौदामध्ये चौवेचाळीस सीट भाजपच्या निवडून आल्या विधानसभेत, मग एकोणतीस सीट निवडून आल्या. विदर्भाने भाजपला भरपूर दिला आहे, भरभरून दिला आहे. आम्ही जिथं चुकलो आहे, आता नवनीत राणा एकोणीस हजार मतांनी पडल्या, तीन मतं एका बूथवर पुन्हा भेटले असते. क्षमता होती का नाही बूथ मतं घ्यायची होती आमची क्षमता, पण आम्हीच वाटलं आम्हालाही मोदीजी आहे
सब मुमकिन है.
अशाच हवेने येऊन जातील. आम्ही त्या ठिकाणी काही ठिकाणी चुकलो आहे, खरंच चुकलो आहे आणि शिकलो आहे.
सर, आरक्षणाकरिता
मी वारंवार सांगतो,
यावर नेमकं तुमचं काय मत आहे की त्यांना सगळ्या सोन्याचा दर्जा दिला गेला पाहिजे की नाही?
मी यापूर्वी भारतीय जनता पार्टी आणि माझं व्यक्तिगत मन मांडलेलं आहे, मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. कायद्यानुसार मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या जे समाज मजबूत नाही अशा ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे. असं नाही आहे की मराठा समाजामध्ये आर्थिक दुर्बल नाही आहे, तिथेही त्या ठिकाणी आर्थिक गरिबी आहे, तिथेही सामाजिक परिस्थिती बरोबर नाही आहे, तर आरक्षण दिलं पाहिजे या मताशी मी शंभर टक्के आहे. पण मराठा समाजाला आरक्षण देताना झिरो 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 वन टक्काही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये.
सर, धनगर समाजानं पुन्हा अल्टिमेटम दिला सरकारला.
एक
धक्का ला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्याकरता भारतीय जनता पार्टी पूर्ण पाठीशी आहे, सरकारच्या पाठीशी आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी मराठा आरक्षणाची जबाबदारी घेतली आहे, छत्रपती शिवरायाच्या साक्षीने घेतलेली आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि जरांगेजी बसून पुढचा मार्ग काढतील.
सर, ओबीसी चेहरा सर,
बावनकुळे साहेब, अकोला आणि नागपूर जर सोडलं.
नितेश राणे वारंवार जे आहेत धर्मविरोधी वक्तव्य करत राहतात. त्यानंतर या याकडे पोलिसांवर सुद्धा ते असे वक्तव्य करतात जेणेकरून पोलिसांचं मनोबल खच्चीकरण होईल, त्यांना समज देण्यात येईल का?
नाही, नितेश राणेशी मी या विषयावर संपूर्ण बोललो. नितेश राणेंनी स्पष्टीकरणही केलं. नितेश राणेचं स्पष्ट मत आहे की देशामध्ये राहून देशविरोधी कारवाया करणारे मुस्लिम समाजाचे काही परिवार, या देशातला मुस्लिम इमानदार आहे, तो एकोपाने राहतो आहे. अनेक गावामध्ये अजूनही सामाजिक सलोखा आहे, हिंदू मुस्लिम एकत्र राहून काम करताय. पण काही आता या देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली, बांगलादेशच्या घटनेनंतर अनेक ठिकाणी अनेक घटना घडल्या देशा जगामध्ये, तिथले आधार घेऊन काही युवा पिढी, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जे काही सोशल मीडियावर आहे, बांगलादेशमध्ये झालं तर देशात करू. बघा, मागे एक व्हिडिओ फिरला होता दीड वर्षापूर्वी तुमच्याच अकोल्यातनं कुठून तरी, काय वक्तव्य होतं, काट डालेंगे मोदी जी को, ये कर डालेंगे, इसको काट डालेंगे, उसको काट डालेंगे. नहीं, मोदी जी को काट डालेंगे, अमित भाई को काट डालेंगे, देवेंद्र फडणवीस जी को काट डालेंगे. काय व्हिडिओ फिरवला, तुमच्याच अकोल्यातला होता बहुतेक, पातूरचा. हे मान्य आहे का तुम्हाला? हे मान्य आहे का आपल्या प्रेसला? हे मान्य आहे का जनतेला? या पद्धतीचे वक्तृत्व करणारे, या पद्धतीला समाजामध्ये तेढ निर्माण करणारे आणि पाकिस्तान आणि मोठ्या प्रमाणावर देश आहे यांच्या देशाला समर्थन करून त्या ठिकाणचे जिहाद महाराष्ट्रात आणण्याकरता जे लोक काम करतात आहेत त्याचं फाइंडिंग जे आलं आहे त्या आधारावर नितेश राणेंनी म्हटलं असे करणाऱ्या लोकांना घरात घुसून आम्ही मारू. जे काही बोलले ते दुसऱ्या भाषेत बोलता आलं असतं, पण जे काही बोलले आहेत त्यावर मात्र दुसरा विचार केला आपण. नितेश राणेचं बोलणं सोडा, पण हाही विचार आपल्याला करावा लागेल की अकोल्यात कुणी असं बोलेल, नागपूरमध्ये असं कोणी बोलेल, युवा पिढीला, मुस्लिम समाजाच्या युवा पिढीला कोणी भडकवेल, अमरावतीमध्ये असं होईल, हे कुठं मान्य आहे आपल्याला? आणि त्यामुळं मला वाटतं मुस्लिम असो की हिंदू असो, जिहादी भाषा बोलणाऱ्यावर थोडं आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
पोलिसांविरोधात जे पोलिसांविरोधात जे वक्तव्य करतात,
पन्नास ते साठ जागा मिळतील असं सर्वे आहे, याचं कारण
हा जनतेचा सर्वे नाही आहे,
हा मान्य
हा सर्वे मनाचं समाधान करून घेणारा आहे. तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर दिसेल की महाराष्ट्रात महायुतीचं सरकार मोठं बहुमत.
स्पेशली भाजपला किती जागा भेटतील असं तुमचा अंदाज?
बघा, दावा करणे चुकीचं आहे, मी दाव्याला मान्य करत नाही. अजून चांगलं काम करता येईल का महिन्याभरात?
अरे आप सत्ता में आएंगे ये तो कंफर्म है.
मैंने बता दिया, पूरे बहुमत के साथ आ रहे हैं.
हाँ.
और दूसरा, हमको किसानों का प्रश्न है, सोयाबीन का है. जैसा हमने मुख्यमंत्री माझी लाडली बहन योजना का एक, एक अच्छा काम किया है, किसानों को सोयाबीन के भाव है, सोयाबीन की खरीदी है, इसके पर क्या काम करना पड़ेगा. और अनेक मुद्दे हैं महाराष्ट्र में, कपास का मुद्दा है, कपास के मुद्दे पे काम करना पड़ेगा, सोयाबीन के ऊपर काम करना पड़ेगा, सोयाबीन की वक्त के ऊपर खरीदी हो जाए, सोयाबीन का अच्छा रेट मिल जाए, किसानों की भावना है. तो इसलिए याकरता आम्ही याकरता आम्ही योग्य पद्धतीने केंद्र सरकारला विनंती केली आहे की वेळेत खरेदी करणे, मोठा वेळ देणे खरेदी करायला, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे मधात ठेकेदार घुसणार नाही सोयाबीन खरेदीमध्ये, याची काळजी घेणे आणि योग्य भाव शेतकऱ्याला देणे ही भूमिका
सोयाबीन आणि कापसाला.
लोकसभा का रिजल्ट आया, आपका कॉन्फिडेंस थोड़ा कम तो नहीं हुआ, ये पूछा मैंने.
घेतली आहे. भाई, हमारा कॉन्फिडेंस कुछ कम नहीं हुआ भाई साहब, हमारा कॉन्फिडेंस बढ़ गया है, इसलिए हमने कुछ सीखा है. हार हमारी जो पराजय हुई है उसमें से हमने कुछ सीखा है और सीखने के बाद आदमी ना अलर्ट हो जाता है. तो निश्चित रूप से हम अलर्ट हो चुके हैं. आपने भी बहुत अलर्ट किया हमको, पत्रकार भाई बहनों ने, तो निश्चित रूप से पत्रकार भाई बहनों का भी मैं आभार मानता हूं कि आपने भी हमको अलर्ट किया है.
Sir, Nitesh Rane.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.